शिवप्रभूंचं कार्य एकदा हाती घेतलं की ते कार्य शिवप्रेमींच्या सहकार्याने पुढे जातं, पण परंतु हे कार्य हाती घेणारा एखादा तरी शिवप्रेमी शिवभक्त असा पुढे यावा लागतो. जसं आमच्या नारायणगावमध्ये राजा शिवछत्रपती प्रवेशद्वार उभं राहिलं, तसं जुन्नर तालुक्यात छत्रपतींचा सर्वात उंच, जगातला सर्वात उंच पुतळा उभा करणारे आपल्या जुन्नर तालुक्याचे शिवभक्त आमदार आदरणीय शरददादा सोनवणे यांना मी विनंती करतो की आपण या प्रसंगी या शिवजयंती उत्सवाच्या निमित्ताने उपस्थितांना शुभेच्छा द्याव्यात. शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित होत आहेत आदरणीय आमदार आपला माणूस शरददादा सोनवणे.
अखंड हिंदुस्थानाचा आराध्य दैवत राजे छत्रपती शिवरायांना मानाचं वंदन करतो. छत्रपती शिवराय म्हणजे आपल्या सर्वांची अस्मिता आहे आणि ही अस्मिता केवळ हिंदुस्थानाची नाही तरी अस्मिता संपूर्ण जगाची आहे. ती जगाची का आहे त्याचा उत्तम उदाहरण तुम्हाला मी सांगतो एका वाक्यामध्ये की या भूमंडळावर कुणाचा जय जयकार आजपर्यंत चारशे वर्षे झालेला नाही, कुणाचाच. अनेक उद्योजक झाले या जगामध्ये, खूप श्रीमंत माणसं झाली, या जगावर राज्य करणारे राजे झाले, या जगावर राज्य करणारे मोठे व्यावसायिक झाले, प्रचंड पैशावाले झाले, प्रतिष्ठेवाले झाले, पण या चारशे वर्षामध्ये कुठल्याही माणसाचा जय जयकार झाला नाही. पण एकाच व्यक्तीचा जय जयकार झाला, ज्या व्यक्तीचा जन्म या किल्लेश्वर झाला, छत्रपती शिवाजी महाराज की. हा जय जयकार एकाच एकाच व्यक्तीचा होतो. नीतिवंत राजे छत्रपती शिवराय. मग आपल्याला होता येईल का छत्रपती शिवरायांच्या विचारांचे वारसदार? आज एक व्यासपीठ आणि अठरा वर्ष आणि एकच वक्ता, हेच व्यासपीठ ते छत्रपती राजांच्या नावाने राजे प्रतिष्ठान ज्यांनी उभं केलं ते संस्थापक सन्माननीय बाबुरावजी फाटे आणि त्यांचा सर्व मित्र परिवार. आज त्याच्यामध्ये स्वर्गवासी आपल्या सर्वांचे मित्र ज्यांची आठवण आपल्याला होते, अनिल दादांच्या स्मृतीला अभिवादन करतो. आणि विशेष म्हणजे एक व्यासपीठ एक वक्ता हे नाव तुम्हाला याच्या आधी ऐकायला मिळालं असेल. शिवाजी पार्कवर एक असंच व्यक्तिमत्व होतं, वादळ होतं ते आपल्या सर्वांचं, तुमच्या आमच्या सर्वांची मराठी माणसाची शान होती ती. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे आणि एक व्यासपीठ आणि त्याच्यानंतरची एक व्यासपीठाची व्याख्या जी आहे ती बानगुडे सर आपली.
एक व्यासपीठ आणि एक वक्ता कुणाच्या नशिबात आहे? बाळासाहेबांनी शिवाजी पार्कवर ते करून दाखवलं. त्याच्यानंतर आज नारायणगावकरांनी म्हणजे आपण बाबूरावजी आपल्या सहकार्याने राजप्रतिष्ठाने करून दाखवलं. परम पवित्र भगवा ध्वजाला मी वंदन करतो. शिवजयंतीच्या प्रथमतः सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. व्यासपीठावर सन्माननीय आदरणीय बाळासाहेबजी फाटे, त्यांचं मी पहिल्यांदा नाव घेतो, कारण बाळासाहेब फाट्यांनी बाबूरावांना जन्म दिला आणि तो हिरा आज सगळ्यांच्या समोर काम करतो. आदरणीय बाळासाहेब फाटे यांना वंदन. सन्माननीय व्यासपीठावर प्राध्यापक बानगुडे सर, आदरणीय आमचे मित्र चेअरमन सत्यशील दादा शेरकर, आदरणीय आमच्या भगिनी आशाताई मुचके, सन्माननीय माऊलीशेठ खंडागळे, आदरणीय संतोष नाना खैरे, सन्माननीय आमचे दुसरे सहकारी आणि खरं तर या संपूर्ण व्यवस्थेमध्ये अतिशय मनापासून आणि मेडिकल व्यवस्थेमध्ये ज्यांनी अतिशय चांगलं काम केलं, ज्या कुटुंबाला पद्मश्री मिळाली आणि जुन्नरचं नाव दिल्लीपर्यंत गेलं, ते आदरणीय डॉक्टर डोळेंचं कुटुंब याचा सार्थ अभिमान आपल्या सर्वांना. आदरणीय डॉक्टर डोळे आमच्या भगिनीच्या प्रथम नागरिक आहेत, लोकनियुक्त सरपंच आहेत, ते आदरणीय डॉक्टर शुद्धाजी वावळ, सर्व ग्रामपंचायत सदस्य, बाबूरावचे सर्व सहकारी, राजप्रतिनिधी सर्व सहकारी, आदरणीय संध्याताई, सन्माननीय व्यासपीठावर असलेले आमचे अनेक गावचे सरपंच बसलेले, मी सर्वांचे नाव घेऊ शकतो. सुनील असेल, आमचा आदरणीय हर्षल आहे, प्रदीपजी चाळक आहेत, सचिनजी शिरोत आहेत, आमचे आदरणीय गागळे साहेब इथं बसलेले आहेत. उपस्थित आपण सर्व सन्माननीय व्यासपीठ उपस्थित दिल्ली साहेब, मला माफ करा, मला सर्व नारायणगावची नावं आज घेता येणार नाही, हेमंतराव, संतोषराव, उपस्थित आपण सर्व सन्माननीय शिवभक्त बंधू आणि भगिनी, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, मी आधीचा वेळ घेणार नाही, सगळ्यांना खूप लांब जायचं. मी सहज विचारलं कुठे जाणार आहे मुक्कामी, मला म्हणजे साताराला जाणार. मी आज एक गोष्ट त्यांच्याशी चर्चा करतो, तो जी गोष्ट मला पटली नाही मागच्या आठ दिवसामध्ये. मी इतिहास वाचत आलो आहे, खूप इतिहासाची पुस्तकं सुद्धा मी सुद्धा चाललेली आहे आणि शिवरायांच्या विचाराने सुद्धा मी माझं आयुष्य उभं केलेलं आहे. त्यामुळे बारा महिने जसं मी या तालुक्यामध्ये आलोय, माझ्या छातीला तुम्ही पाहिले की नेहमी छत्रपती शिवराय हे बारा महिने लावलेले असतात आणि हे घेऊन मी जगाचा प्रवास केलेला माणूस आहे. पण मला एक गोष्ट नाही पटली आताच्या राजकारणामध्ये, की आता जी धार्मिक तेढ उभी राहते ना, त्याची भीती वाटायला लागते मला. सर, मी धाडसाने सांगतो, बाळासाहेबांचं एक ब्रह्मवाक्य होतं हिंदू हृदय सम्राटांचं, ते असं होतं की या हिंदुस्थानामध्ये छत्रपती स्वराज्याला ज्यांनी मदत केली आणि अखंड हिंदुस्थानामध्ये जे पाईक म्हणून जे मुस्लिम बांधव जे भारताचा जय जयकार करतात, जे हिंदुस्थानामध्ये ते प्रेम करतात, ते राष्ट्रपती राष्ट्र ते सर्व राष्ट्रहिताचे मुस्लिम बांधव यांचा संरक्षण करणं ही आपल्या हिंदुस्थानाची नैतिक जबाबदारी हे बाळासाहेबांचं ब्रह्मवाक्य होतं. पण आज बदल व्हायला लागला आणि हे वाईट आहे, हे चुकीचं आहे. आपण सगळी मंडळी छत्रपती शिवरायांना मानणारे, म्हणजे देशद्रोही आहे. देशद्रोहीला मात्र आपण कोणी क्षमा करणार नाही. मला सांगा, देशद्रोही जे आहे, जे चुकीचं वागतात त्यांना आपण कोणी क्षमा करू शकत नाही. बघा, अफजल खानाचा वध झाला आणि आई जिजामातेने छत्रपती शिवरायांना सांगावा धाडला की जो मेला त्याचं वैर संपलं, त्याचे इनामे आजमानाने त्या ठिकाणी त्यांचं दफन करा. हे कोणी सांगितलं? राजमाता जिजाऊ. होय, हिंदुस्थानाचा आणि अखंड हिंदूचा जय जयकार तर आम्ही बारा महिने करतो, आमच्या रक्तातच हिंदुत्व आहे. पण हिंदुत्वाचा अर्थ असा नाही की आता या हिंदुस्थानामध्ये आपण धार्मिक जर गोष्टी वाढवत बसलो, विकासाच्या गोष्टी वाढवू ना आपण या जगाची महासत्ता हिंदुस्थानाला करू, छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याला या संपूर्ण असल्या जगाची महासत्ता करू, त्याच्यासाठी स्पर्धा व्हायला पाहिजे. पण जातीय धर्माचा जर आज वेळ जर समजा फोपावलं तर आपल्याला इतकं पुढे जात असताना आपल्याला या सगळ्या गोष्टीमध्ये उद्या दंगली झाल्या, जाळपोळ झाली, अडचणी वाढल्या, तर याची जबाबदारी कोणी स्वीकारायची? याच्यासाठी स्वराज्य उभं झालं का? याच्यासाठी डॉक्टर बाबासाहेबांचे आपण संविधान स्वीकारलं का? खरं तर या गोष्टी होता कामा नये. मी आज या शिवभूमीच्या व्यासपीठावर मुद्दामून बोलतोय, याची नोंद आपण सर्वांनी घ्यावी. आपल्या सर्वांची जबाबदारी अधिकची, कारण छत्रपती शिवरायांचा जन्म आपल्याकडे झालाय. छत्रपती शिवरायांना नीतिवंत म्हटलं, नीतिवंत कुठल्याही राजाला आजपर्यंत म्हटलेलं नाही सर. नीतिवंत फक्त छत्रपती शिवराय. मग नीतिवंत का म्हटलंय? तर सगळ्या जाती जमातीच्या लोकांना बरोबर घेऊन स्वराज्य उभा करणारा देखना राजा कुठला होता तर तो नीतिवंत फक्त छत्रपती शिवाजी महाराज होते. आणि म्हणून छत्रपती शिवरायांच्या आज पश्चात कोणी ते केवळ फक्त एवढ्याच जातीपुरते होते. मेहरबानी करून शिवरायांचा अपमान होता कामा नये.
त्यांच्या नीतिवते नीतिवंत या शब्दाचा अपमान होता कामा नये, याची काळजी आपण सर्वजण कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आज शिवजयंतीचा दिवस आहे दोन हजार पंचवीस तिथीप्रमाणे मी आपल्या सर्वांच्या साक्षीने जाहीर करतो, इथून तर महाराष्ट्राच्या शेवटच्या टोकापर्यंत, मी असं समजतो की महाराष्ट्राची सुरुवात इथून तर शेवटच्या टोकापर्यंत महाराष्ट्र ऐकतोय. आज आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, दोन वर्षामध्ये म्हणजे दोन हजार सव्वीस ची शिवजयंती, दोन हजार सत्तावीस ची तिथीची शिवजयंती, चारशे अकरा फुटाचा ब्रॉन्झचा जगातला सगळ्यात उंच पुतळा हा शिवभूमीमध्ये उभा राहिलेला असेल आणि या शिवजयंतीला सर्वांना या शिवभूमीमध्ये यावं लागेल. आता हे आव्हान घेतलं आम्ही खासदार दोन वर्षामध्ये. काही काही लोक माझी चेष्टा करायचे, म्हणायचे अरे निवडणूक तोंडावर ना म्हणून दादा काहीतरी करतोय. बरं, मला हसणारी माणसं मला खूप आवडतात, मी त्यांचा मी फार मी त्यांच्या प्रेमात पडतो. हसले का मी त्यांच्या प्रेमात, आणि रागवलं तरी प्रेमात. मी दोन्ही बाजूने खेळतो. हा, दोन्ही बाजूने खेळायची सवय मला साहेब. हा, गनिमी गाव आहे आपल्याकडे, पण छत्रपती शिवरायांचा वारसदार आहे आम्ही. जो रागवलो त्याच्या सुद्धा प्रेमात आणि जे माझ्या हसले त्यांच्या सुद्धा प्रेमात. प्रेम तर व्हायला पाहिजे ना. स्वराज्याचं देखणं स्वप्न पाहिलं छत्रपती शिवरायांनी, त्यामुळे हे दोन वर्षाचं असलेलं आव्हान आपल्या सर्वांच्या साक्षीने देतो, शिवरायांच्या साक्षीने देतो. आणि राजे प्रतिष्ठाननी ही आणि सगळ्या ग्रामस्थांनी ही जी देखणी वेस उभी केली, या वेसीला उत्तर पुणे जिल्ह्यात महाराष्ट्रात तोड नाही, तोड नाही. महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री, ज्या आताचे विद्यमान उपमुख्यमंत्री, मी पक्षाचे म्हणून कधीच बलाबल कुणाची करत नाही, मला नाही आवडत ते, पण हे तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगतो, ते पहिले एवढे मोठे व्यक्तिमत्व की जे ह्या वेशीवर चढून वरती गेले आणि त्यांच्या मनाला ती गोष्ट खूप भावली आणि त्यांनी मला जो दुसऱ्या दिवशी पण सांगितलं की कौतुक करा त्या शहराचं का त्यांनी इतकं मोठं प्रवेशद्वार शिवरायांचं बनवलं. बघा, चांगल्याला चांगलं म्हटलं पाहिजे. तुम्हाला आता आवडत नाही शिंदे, त्याला माझा काही दोष नाही, माझा काही दोष नाही त्याच्यात, म्हणजे खरं आहे ते खरं आहे, हे ब्रह्मवाक्य आहे. स्तुती करायला सुद्धा मन मोठं लागतं, लागतं का नाही? मन मोठं लागतं. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला मी सांगतो, वारकरी संप्रदायाचा राज्यकर्त्याला, राजकारणी माणसाला ह्या महाराष्ट्रात कधीही पुरस्कार भेटलेला सांगा मला आपण सर्वांनी कोणी. पण आजपर्यंतच्या पाचशे वर्षामध्ये पहिल्यांदा अख्ख्या महाराष्ट्राच्या वारकऱ्यांनी तुकाराम बीजच्या निमित्ताने संत तुकारामांचा संत तुकारामांच्या नावाचा हा एकमेव पुरस्कार आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना दिला, महाराष्ट्राच्या सुपुत्राला दिला. मला खूप आनंद आहे. त्यामुळे आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, मत्सराने आपलं डोकं खराब होतं. आपलं मन फ्रेश ठेवायचं असेल, शिवरायांसारख्या विचारांनी जर आपल्याला जर उभं राहायचं असेल, ते ऊर्जा स्तोत्र आहे, तर मनातला क्लेमिश बाजूला काढा. बघा, बाबूरावला आमदार हा शब्द बोलल्यावर तुम्ही टाळ्या वाजवल्या की नाही? आणि उद्या खरं जर आमदार केलं तर किती तुम्ही आनंदी व्हाल. आणि ते पण सामर्थ्य शरद सोनवणेमध्ये आहे भावने शेठ. आणि मी जे बोलतो ते करतो सुद्धा. मी वेडा माणूस आहे, वेडा माणूस. मी सर्वसामान्य खांद्या घेऊन नाचणारा कार्यकर्ता आहे. माझी काही मोठी राजवट नाही बाबांनो, मी मोठ्या घरातला माणूसच नाहीये. मी काल आहे फकीर, आज आहे फकीर आणि उद्या सुद्धा फकीर. खिसे उलटे करून वरती जाणार आहे, पण शिवरायाचं नाव सोडणार नाही आणि शिवरायाची अस्मिता सुद्धा सोडणार नाही. आम्हाला भलं करायचंय, सोनं करायचंय समाजाचं, छत्रपती शिवरायांच्या विचारांची पाठराखण करायची आहे. आज आमचा अनिलदादा राहिला नाही, पण त्याची आठवण आमच्या सर्वांच्या उरामध्ये आहे. बाबूराव, काम चांगलं आहे, सर्वांचीच कामं चांगली आहे, तुमच्या सर्वांची कामं चांगली आहे. इथं बसलेल्या काही काही लोकांना कधी कधी आमच्या पोलीस स्टेशनवाले खूप त्रास द्यायचे इथून मागच्या काळात. आता मी आमदार झालो तर त्यांना चहा पाजतात. अरे ही पण लकब आहे ना शरद सोनवणेच्या नावाची. हा, आवाज तर पाहिजे, पण तो कसा पाहिजे? म्हणजे म्हणतात ना, उपरवाले काठी में आवाज नाही होत. तसं शरद सोनवणेच्या आमदारकीचा आवाज, नाव जरी ऐकलं तरी अधिकारी म्हणतो बाबा ये आणि चहा पे. बस हेच आमची आमदारकी आहे. विकासाच्या दृष्टीने छत्रपती शिवरायांची भूमी, मी सांगतो सर आपल्याला, आपली मैत्री आणि विचाराचं अधिष्ठान शिवरायांचं उंच आहे. आपल्याला कोण कुठल्या पक्षात गेले यांनी काही फरक पडणार नाही. तुम्ही, मी तुम्हाला सांगतो, तुमच्या नावाला रेकॉर्ड होणार आहे. जोपर्यंत तुम्ही जिवंत आहे, नारायणगावची शिवजयंती तुमच्याशिवाय कधीच होणार नाही, हे सुद्धा मी तुम्हाला आज सांगतो. खरंय का खोटं आहे? खरंय का खोटं आहे? मग काय मनामध्ये क्लेमिश ठेवायचं कारण आहे? पक्ष काय पाण्याचा फुगा आहे, आज येतो उद्या नाही. कुणाच्या पक्षाची गॅरंटी येतं? आपल्या सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो आणि शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
दादा, तुम्ही दोन वर्षाचा संकल्प घेतलाय. दोन वर्षांनी महाराजांची चारशेवी जयंती साजरी होणार आहे दादा, आणि त्या निमित्ताने हा होणारा उपक्रम निश्चित स्वरूपात स्मरणीय असणार आहे.
धन्यवाद दादा. निश्चित जो शिवभक्त असतो, जो शिवप्रेमी असतो, जो छत्रपतींच्या विचाराचा प्रेरणादायी असतो, त्याच्या हातूनच समाज घडत असतो. बाबूभाऊंनी नारायणगाव घडवलंय. दादा, तुम्ही जुन्नर तालुका घडवण्यासाठी तुमच्या हातात नेतृत्व आलंय. आणि यानंतर पुढचा एक तास मी सांगायची गरज नाही, एकदम पिनड्रॉप सायलेन्स, कारण ज्यांच्या अमोघ वाणीतून शिवछत्रपती शिवशंभूराजे यांचे आचार, यांचे विचार अगदी मनापासून ऐकण्याची ज्यांची भूमिका असते, शिवप्रेमींना वेड लावणारं व्यक्तिमत्व. तुम्ही सर्वांनी छावा चित्रपट पाहिला पाहिलाय ना सर्वांनी? छावा चित्रपटात शेवटचा एक सीन सीन येतोय, आपल्या राजाचं, शंभू राजाचं औरंगजेब जे हाल करतोय ना, आणि त्यातले जे शब्द आहेत ना, ते तिथे घडणारा प्रत्येक प्रसंग आणि सर तुमच्या तोंडातून, तुमच्या मुखातून बाहेर येणारं प्रत्येक वाक्य. माझ्याकडे आता एक व्हिडिओ क्लिप आहे, ती त्यावर दिसत नाही, परंतु या माईकच्या माध्यमातून मी तुम्हाला ऐकवतोय. का का नितीन बानगुडे सर पाहिजे, का फक्त बानगुडे सर पाहिजे? तर बानगुडे सर यांच्या माध्यमातून शिवप्रभूंचं, छत्रपती संभाजीराजांचं जे चरित्र आपल्याला ऐकायला मिळतं ना, तो खरा इतिहास आहे. हा इतिहास तुम्हाला ऐकायचा आहे.
चाळीस दिवस अनन्वित अत्याचार चालला. अरे बोकड सोलावं असं संभाजींचं कातड सोलून काढलं, त्याच्यावर मिठाचं पाणी टाकलं, चढ यात्रांचा जळ जळ झाला नुसता. कुणीतर यायचं गुडघ्याच्या वाट्या फाडून न्यायचं, कुणीतर यायचं हाताची बोट छाटायचं, कुणीतर यायचं तलवारीच्या पात्यानं मांसाचे लगदे कापायचं, कुत्र्या गिधाडांना खाऊ घालायचं. अरे कुणी बघितलं असतं तर वाटलं नसतं मराठ्यांचा छत्रपती आहे. अरे भूतासारखी अवस्था झालेली आणि एवढं सगळं ऊन सुद्धा माझा सर्जा सोसत राहिला, सहन करत राहिला. का? आपण शिवछत्रपतींचे पुत्र आहोत. या अस्मितेसाठी, स्वराज्यासाठी, राष्ट्रधर्मासाठी सहन करत राहिला.
यापेक्षा सरांविषयी वेगळं काही बोलणं नाही. सर, तुमच्या वाणीतून पुनश्च एकदा हा अठरावा शिवजयंती उत्सव सोहळा आणि या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व शिवप्रेमी तुमच्या विचारांचा, तुमच्या आचारांचा जागर या शिवजयंती उत्सव सोहळ्याच्या निमित्ताने ऐकण्यास या ठिकाणी आतुर आहे. मी आदरणीय प्राध्यापक नितीनजी बानगुडे सरांना विनंती करतो की आपल्या अमोघ वाणीतून या ठिकाणी या शिवजन्मभूमीतील सर्व शिवप्रेमींना आपण या ठिकाणी शुभेच्छा आणि विचारांचा जागर या ठिकाणी मांडायचा आहे. या ठिकाणी मी आदरणीय प्राध्यापक नितीनजी बानगुडे सरांना निमंत्रित करतोय की आपण या ठिकाणी यायचं आहे आणि सर्व शिवप्रेमींना या ठिकाणी शिवजयंतीच्या निमित्ताने मार्गदर्शन करायचं आहे.
छावा पिक्चरचा डायलॉग आपण ऐकला, तुम्हाला आठवतोय का कोणला? सरांनी छत्रपती संभाजी महाराजांविषयी आपल्याला किती साली सांगितलं होतं? म्हणजे दोन हजार नऊ साली. आज छावा पिक्चर बघितल्यावर बाकी संपूर्ण हिंदुस्थानाला छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास कळाला. तो इतिहास नारायणगावकरांना दोन हजार नऊ साली सरांच्या अमोघ वक्तृत्वातून कळाला होता, हे मी तुम्हाला आज निश्चितपणे सांगू शकतो.
रात्रीचे पावणे अकरा वाजता मी येता येता राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानच्या या शिवजयंतीचे सगळे बोर्ड बघत होतो. त्याच्यावर लिहिलं होतं, उत्तर महाराष्ट्रातली सगळ्यात भव्य शिवजयंती. ही उत्तर महाराष्ट्रातली नव्हे, केवळ महाराष्ट्रातली नव्हे, तर देशातली सगळ्यात भव्य शिवजयंती. गेली अठरा वर्ष जी सातत्यानं त्याच उत्साहानं इथं पार पडतीये. मला कधी कधी प्रश्न पडतो, साडेतीनशे वर्षापूर्वी या मावळ मातीमध्ये स्वराज्य उभा करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबतचे मावळे असतील तरी कसे? इथं आल्यावर मला कळतं, राजे शिवछत्र प्रतिष्ठानच्या मावळ्यांसारखेच ते असणार. यावर्षी या प्रतिष्ठाननं आणखी एक उपक्रम केला. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या मावळ्यांची प्रकाश चित्र उभा केली. आता फक्त शिवजयंतीला या मावळ्यांचं स्मरण नाही होणार, वर्षातले तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास या मावळ्यांचं दर्शन आता आपल्याला घडेल. या सगळ्यासाठी या प्रतिष्ठानचे अध्यक्ष सन्माननीय योगेशजी तथा बाबूभाई पाटे त्यांचे सर्व सहकारी, मंचावर उपस्थित असलेले शिवनेरीचे आमदार सन्माननीय शरददादा सोनावणे, उपस्थित असलेले आशाताई बुचके, सत्यराजे शेरकर, माऊली खंडागळे, राहुलजी नेवसे आणि सर्वच सन्माननीय आणि उपस्थित आपण सर्व. इतिहासाच्या पानावर जिथपर्यंत मराठ्यांच्या घोड्यांच्या टापा पोहोचल्या ती ती हिंदुस्थानची सीमा झाली. महाराष्ट्रामुळेच आजचा हिंदुस्थान हो आम्हाला शक्य होतं. नर्मदेच्या आल्यात आईने महाल बांधून गाद्या गिरड्यावर लोळत राहणं, पण आम्ही नाकारलं ते. आमच्या मंगल अष्टकामध्ये.